चांगली टेन्शन नाही.
आपले विष्णूभाई तर आपले जे फेमस साहेबांचे गाणं म्हणतात, तर आपल्याला भेटले आहेत आणि त्याने एक घर दिली पण दिली आहे. तर आपण नक्की ब्लॉग पाहू. तर नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा हा ब्लॉग. तर ब्लॉगचा आहे आजचा पाचवा दिवस. तर आपण चालत आहे पायी पायी शिर्डीला, असं आहे साहेब. तर काल आपण चाललो घाट. तर आज बघूया, प्रवास आहे पाचवा. तर बघूया पुढे. ओम साईराम.
एक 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 मावा कुल्फी काय?
घ्या, एक छोटं गाणं घ्या ना, एक छोटं.
पब्लिक आली, पब्लिक आली मामा.
हाय.
घ्या घ्या, परत परत.
माईक, माईक.
थोडं थोडं.
परत एकदा घ्या.
थोडा का माईक?
माईक लाव.
थोडक्यात थोडक्यात.
थोडक्यात मावा कुल्फी काय थोडे.
तुम्ही बोला ना. हाय. एक बारी खाई नाही तर दोन बारी खाई, मावा कुल्फी खाई, बाई शिर्डीला जाई, मावा कुल्फी खाई, बाई शिर्डीला जाई, पायाला आले ते फोड, कुल्फी खाऊन झाले गोड.
कुल्फी खाऊ.
अरे अध्यक्ष भाऊ, साई भक्ताला घेऊ, मावा कुल्फी खाऊ, बाई शिर्डीला जाऊ, मावा कुल्फी खाऊ, बाई शिर्डीला जाऊ, मावा कुल्फी खाऊ, बाई शिर्डीला जाऊ, मावा कुल्फी खाऊ, बाई शिर्डीला जाऊ.
साईराम साईराम.
चार पाच गाणे आहे माझ्या इथं. मी तो सोडणार नाही लोक.
तर आता आठण दिवा मी निघालो होतो. तर आम्ही आमच्या जे जर आपलं अंगापूर गाव आहे, फ्रेशवर आहोत, ते आपण पोहोचतोय. तर अं, तर मग आजचा दिवस प्रवास आपला जो आहे तो आज बरोबर आहे. तो आहे कुठे आहे तो माझ्या समोर आहे. तर आधी आपण फ्रेश होऊन करूया, नाश्ता करूया मस्तपैकी आणि मग. तर मित्र नमस्कार. तर आता आम्ही झालो फ्रेश मस्तपैकी कडक मध्ये एकदम आणि मध्ये अंघोळ वगैरे केली आहे. आता आम्ही आलो नाश्त्याला, ते पण कुठे? मॅगडीमध्ये. हे बघा, एक नंबर. मागच्या वर्षी पण आम्ही मॅगडीला गेलो होतो, पण ब्लॉग नाही केला. तर ह्या वर्षी आपण करणार आहोत. बघूया आता मॅग. चला, कमेंट करा भाऊ, सांगा काय आपण आ- आलो ते आपण आपण काय खाणार आहोत आज?
आम्ही आता खाणार आहोत इकडचं बर्गर. कसं टेस्ट लागते, कसे वाटतंय आम्हाला बघू आता.
आपल्या ह्याने आपल्या ह्याने आपल्या कॉल करून बोलवलं ना.
यांनी आम्हाला स्टारबक्सच्या राणीने आम्हाला बोलवलाय टेस्ट करायला.
आणि आमचा स्टार हा राजा बघा, स्टारबक्सचा बसला कसा. हा कोण तुमचा मित्र आहे का?
हा मॅगडीचा लोगो आहे, त्याच्यावरून ओळखला जातो का मॅगडी आहे. मॅगडी मतलब M for Mayur Tandel.
मॅकडी. M for Mayur. अरे एम फॉर मयूर बघा इथं एम आलाय आणि हा मयूर आलाय.
Tandel.
Mayur टा- तर आता आम्ही आलो आहे आतमध्ये. सायराम सायराम सायराम. मॅगडीमध्ये रिटर्न्स आमचे आणि ही म्हणजे मॅगडी.
तर आता आमची गँग पूर्ण बसलेली आहे. तर ऑर्डर द्या चालला आमचा माणूस. आता आलो मॅगडी मध्ये आम्ही सगळे मस्त की काही खायला बघूया.
बॅग ठेव त्याला तोपर्यंत.
Bye bye. आमच्या काकाला आम्ही भेटलो, आमच्या काकाला आम्ही भेटलो. मस्त मस्त टेस्ट होती.
काकांची भेट केलेली आहे अशा तऱ्हेने.
साईराम साईराम.
चला, ओम साईराम.
आता बोला ओम साईराम.
Bye bye.
तर आता मी चाललो मॅगडीवरून.
आमच्या रस्त्याला निघतोय.
आता आपला प्रवास सुरू सुरू आहे. तर आता चालतोय, ऊन खूप आहे आणि
तो भाई काकाला हो.
आता आम्ही आमच्या रस्त्याला निघतोय.
आता
बोला ओम साई.
ओम साई. ओम साई.
भाई शिर्डीला
मावा कुल्फी घ्या, पायी शिर्डीला या.
एक बारी काय नाही तो दोन बारी काय.
हे एक बारी काय नाही दोन बारी काय.
अरे मावा कुल्फी खाय बाई शिर्डीला जाय.
अरे मावा कुल्फी काय.
खाऊन बोलायचे गोड.
वा पायाला आहे होड, कुल्फी खाऊन बोलावे गोड.
अरे बोलायचे. अरे उद्देश भाऊ काही भक्तांना देऊ.
हा
अरे मावा कुल्फी खाऊ.
शिर्डीला जाव मावा कुल्फी खाऊ, पाय शिर्डीला जाव मावा कुल्फी खाऊ, पाय शिर्डीला जाव. बरं ओम साईराम.
लंगडी माले भरतन मला शिर्डीला न्याल का?
लंगडी मने बर्तन मला शिर्डीला न्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैजन द्याल का? पैजन द्याल का?
लंगड्या पायाला माझ्या पैजन द्याल का? पैजन द्याल का?
पैजन घालून जर कमाई जाईन.
पैजन घालून द्वारका माई जाईन.
तुई तुई मोरावन मी हो नाचीन.
तुई तुई मोरावानी मी हो नाचीन.
पैजन घालून जर कमाई जाईन. तुई तुई मोरावाने मी हो नाचीन.
अरे पैजन घालून द्वारका माई जाईन. तुई तुई मोरावानी मी हो नाचीन.
तबल्या की साथ तुम्ही मला हो द्याल का?
तबल्याची साथ तुम्ही मला हो द्याल का?
कोबड्या वालीला माझ्या माईक द्याल का? माईक द्याल का?
अरे कोबड्या वालीला माझ्या माईक द्याल का? माईक द्याल का?
माईक घेऊन गुरुस्थानी जाईन.
माईक घेऊन गुरुस्थानी जाईन.
बाबांचे गुण मी माईक घेऊन गाईन.
बाबांचे गुण मी घेऊन गाईन.
हा.
सगळ्यांशी बोलायचं, एकदा स्टॉप झाला ना नाही तू बरोबर ताल लावला.
आले मी उठ.
काम मी घेतो नवनीत, तू घे आणि बोल.
साईराम. संध्याची वेळ आहे पुन्हा एकदा. आणि आमची तर अर्धी माणसं पुढे गेलीत आणि आता आम्ही आहोत. तर आज आहे एकूण अकरा बारा किलोमीटर आपल्याला जायचं आहे. तर बघूया आजचा प्रवास कसा होतोय.
पायी चालत
येईन साई बाबा मी
शिर्डीला, पायी चालत
पायी चालत येईन, फुलं वळणाची आले पायाला ते बोड.
वाट असे वाट असे ती वलनाची, आले पायाला ते गोड.
साई तुझ्या दर्शनाची मला लागली तहान.
मला बाबा तुझ्या दर्शनाची मला लागली तहान.
साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईन.
पायी चालत येई.
साईराम मित्रांनो, तर आता आपण जरा पाणी पित आहोत आणि मग परत पूजन. साईमय साईमय भक्तांनो, संध्याकाळची वेळ आणि आता मस्त चहा पण झालेला आहे. तुम्ही पाहू शकता चहा पिऊन साईरामाने आपली ही पालखीला थांबलेली आहे. आरती असते आपली, थांबतोय. तर बघूया पुढे.
हे कौस्तुभ.
द्यावा दासा विसावा भक्ता विसावा
पंढरपूर
साई बाबा
तर आता आपला आजच्या उद्भवली आणि आता आपला जो प्रवास आहे तो वाडीवरेचा आहे, वाडीवरे आपण आहे. तर नाईटचे आहे. तर तुम्ही पुन्हा ब्लॉगमध्ये पुढल्या उद्या. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याबद्दल ओम साईराम.
शिष्य तो अंजनी सुता, प्रभुरामाचा शिष्य तो अंजनी सुता, प्रभुरामाचा शिष्य तो अंजनी सुता.